त्यांच्या वाढदिवसाप्रीत्यर्थ आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं असून तसंच रामराव राठोड प्राथमिक शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, तसंच सर्व विद्यार्थ्यांना जेवण, शालेय गणवेश वाटप, इत्या वृक्षारोपण असे विविध उप- उपक्रम घेऊन साधेपणानं, अतिशय साधेपणानं अ, आशिष भैयांचा वाढदिवस आज साजरा करण्यात आला आला असून अतिशय आनंदामध्ये सगळ्या आशिष भैयांचा मित्रपरिवार, त्यांचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक या सगळ्यांनी मिळून हा आज आनंदाचा उत्सव, हा वाढदिवस या शाळेमध्ये, या कॉलेजमध्ये साजरा झालेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.